कुरलीच्या जय शिवराय मंडळाचा उपक्रम. 230 गणपती दान उपक्रम, गावक्यांचे सहकार्य. क्रांतीनगर कुर्ली, तालुका निपाणी येथील जय शिवराय तरुण मंडळ यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत आजपर्यंत अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून इतर खर्चांना फाटा देत त्यांनी समाज उपयोगी कामे केली आहेत. या मंडळाचा आदर्श इतर मंडळांनी घेण्यासारखा आहे. गुरुवार तारीख 12 रोजी घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन निमित्त सकाळी 9 वाजता चिखली घाटावरती घाटाची स्वच्छता करून घेतली. यानंतर गावातील विसर्जनासाठी येणाऱ्या ग्रामस्थांना त्यांनी विनंती करून गणपती दान करण्याचा उपक्रम सुरू केला. याला गावक्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 230 गणेश मूर्त्या नदीच्या पाण्यात विसर्जन करता गावक्यांनी मंडळाच्या सदस्यांना दान दिल्या. चालूच वर्षी राबवलेल्या उपक्रमाला ग्रामस्थांकडून चांगला प्रतिसाद मिळाला आहे. जय शिवराय तरुण मंडळाच्या वतीने सचिन कुंभार यांना 230 मूर्त्या दान दिल्या. यावेळी अध्यक्ष रोहित पाटील, उपाध्यक्ष अतुल माने, दादासाहेब पाटील, युवराज पाटील, नानासाहेब पाटील, पवन पाटील, अभिजित पाटील, राकेश कोळी यांच्यासह जय शिवराय तरुण मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते.
जय शिवराय तरुण मंडळ क्रांतीनगर कुर्ली यांच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव विसर्जन करण्याचे नियोजन आज केले होते. त्यासाठी कुर्ली गावातील सर्व ग्रामस्थांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्या
गणेश मूर्ती दान ही संकल्पना कशी काय म्हणजे प्राप्त झाली?
गेली 2-3 वर्ष आम्ही चिखली गावातील मूर्तिदानचे नियोजन पाहत होतो. त्यांची संकल्पना पाहून आम्ही यावर्षी हे नियोजन केलं. त्यासाठी मंडळातील सर्व सदस्यांचं आम्हाला जे योगदान लाभलं त्याबद्दल सर्व सदस्यांचंही जाहीर आभार.
गणपती दान ही परंपरा, बरेच लोक गणपतीचं विसर्जन केलं जाते आणि हे म्हणजे विसर्जन न करता तुम्ही गणपती दान करा, ह्यासाठी तुम्ही म्हणजे काय केलं?
गणपती दान करा आम्ही सर्व लोकांना आव्हान केलं. त्या आव्हानाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल गावकरी.
जय शिवराय मंडळाने जो हा उपक्रम राबवला होता, याचं मेन म्हणजे होतं की जे गणपती आहेत हे पाण्यामध्ये विसर्जन केल्यामुळे जे कलर आहे तो हानिकारक होता, त्याच्यामुळे दुष्परिणाम होणार होते. बाकी गौरी आहेत त्या गौरीच्यामुळे पाणी खराब होणार होते. तर हा उपक्रम जो राबवला याला गावकऱ्यांनी जे प्रतिसाद दिला, करीब करीब 200 गणपती आम्हाला पहिल्याच वर्षी या मंडळाला गावकऱ्यांनी साथ दिलेले आहे. असेच प्रत्येक गावातील प्रत्येक मंडळाने हा उपक्रम राबवावा आणि व प्रदूषण होणारे टाळावे, हीच गणपतीचरणी प्रार्थना.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या.
Swabhimani Rayat co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.